नाही यानी बाईने हळदीचीच दिवशी घरा आणून ठेवलेली, त्याला आवरी गाडी झाली लग्नाची. आमचं तिकडे बघ पालखीची माणसं, जे तुला त्रास देतात ते ते बघ, ते बघ पलालं पलालं बघ. हा पण हे बघ आता बघा थमक थंब, अरे टाक ना.
नाही खरंच नाही, फ्रीज मध्ये येऊन बघा.
हे पण तू याच्यापेक्षा पाच वर्ष मोठी आहेस ना. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईच, पहिलाच पाऊस पडायला लागलाय बघा, पाऊस पडतोय गाडीवरती दिसतच असेल तुम्हाला. आणि आता चाललोय मी लग्नामध्ये आणि लग्नामध्ये पोचू दे, लग्नामध्ये जेवून बिवून येऊ दे. मनीष पण आहे माझ्यासोबत, पोट भरून जेवू म्हणे आपण, त्याच्यानंतर पाणी म्हणजे कसं काय नाही, मजाक मस्ती तुम्हाला तर माहित आहे, आपली मजाक मस्ती असते. आता चाललोय ना मी लग्नामध्ये चाललोय सागरदाचे, कारण की सागरदाला पिसलोलीला पका साखरपुड्याचं आमंत्रण नव्हता केला, साखरपुड्याचं आमंत्रण नव्हता केला. आणि साखरपुड्याचं आमंत्रण का नव्हता केला, कारण की त्याची आई ऑफ झालेली, त्याच्यामुळे त्यांनी थोडक्यात थोडक्यात साखरपुडा केला. आणि चला आता मी चाललो लग्नात. आणि त्याच्यानंतर आता अमोलचा फोन आलाय, तर चला मला फेशियल वगैरे करून घेऊ, थोडीशी केसा बिसा केरेडिंग वेरेडिंग करून घेतो भाई, हिरो बनता. आता आलेले आहे आपण मोठे गावामध्ये, पण मोठं गाव नाही, कुठला बारा यो गावदेवी, गावदेवी नगर मध्ये आले. इकडे आमचे माऊली लोक बसलेले आहेत पालखीचे. यो ना यो, यो ना यो फुकाचा जेवायला येतो तिकडे कल्याणला यो. हा पण हे बघ आता बघा थमक थंब, अरे टाक ना. मयूर कसं काम कम्प्लीट भेटला का नाही? अरे दा काय काय लक्ष विक्ष आहे का नाही? बघा आमचा जुना फेसबुक किंग भाई, बघा जुना फेसबुक किंग. काय बोलता मग हल्ली फोटो बिटो टाकता का नाही? हा का शांत झाला? अरे तू नाही झाली मजा नाही भाई, डायलॉग मारायला. रवी कोण निवडून येणार? मत केली ना, बघू कोणला गेली. मशाल बाबा त्याला कवरी त्याला भले बा काय जे? रवी रवी टाकसेल एकदा रवी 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 आले केवल दादा पोरे भाई सुपरस्टार झाले.
काय बनवा त्याला, काय बनवा बनवू ना त्याला, मोठं आपले
हा कवा तो नवलदाराला खाली आता पोराला तरी बनव.
नाही बनवू बनवू नक्की बनवू, नक्की बनवू.
हा नक्की ना?
गाव ते आपल्या अंडर आहे ना सगळी.
हा त्या सगळी वोटिंग सारखी वाटते माणसं जमा करशील. चाल घराव घर घुसून फॉलो कर, फॉलो कर, सबस्क्राईब कर. तो टकला बी भाईने जागत कर. ओके ग. हा पोरे किती मोठा झाला? दीड वर्षाचा. पाचवीला बी नाही बोलवला, लग्नाला बी नाही बोलवला. हा अरे ए भाई फालुदा खायला लिहिले.
फालुदा खायला त्याला विचार ना. ए रवी, फालुदा खायला आलता का ना? कुठे गेला? अरे गावाला जेवताना जेवू दे ना. बघ आपले मित्र मंडळी कशी जेवायला. पण दादा याने चांगला काम करला असेल ना. पाच माणसांचा एकटाच काम करतोय हो. त्याला कुठे न्यायला बी भीती वाटते. काम काम करला का नाही? हा जिडवा भाई हे बघ, तो लवकर वाटत पहिलं तो झाले म्हणून त्याने लवकर जेवला. बघ यो लेट बघ. जेव जेव प्रवीणदा, बराच ना झाडा झाला जा बघ किती आली.
एकदम ठीक.
आता वाटत तू एकदम भाई. खरंच आपली पोरा कुठे आहेत? हा फुकाट पोलिसांचे धान होतं का? नवनाथ भाई, सॅमी कालनचा भाऊ आहे का ना तू? हा छोटा भाऊ आहे ना? शिर्डीला जाताना तुझ्या हवा होतं का नाही? कोणला नको तिथं लेडीज लाज वाटत रे. ए बाला ये ये. काय हे एवढा जेवून काय होणार रे? होईल जा काकडी शिरकान बिरकान हंजार इकडं आमराज जा लवकर जा. ए सागरदा कसा बरा वाटला का? दोन दिवस, आजचा तिसरा दिवस. पायापर पायापर एकांच्या नवीन बिंद्या आल्या. ए हे बिंद्या कुठल्या आणल्या नवीन? त्याला टकल्या वाटत या होतील त्या बुरजून निघतील. बरं तुम्ही बी करायचा ना मोकला व्हायचा का दादा? याने बी करून मोकला व्हायचा असेल कुठे तर अनाशी तरी होतीस. हा दीदी हाय, कशी आहेस? मस्त ना? मस्तच राहायचा. ये इकडे हार बघा, सोन्याचा हार घेतला घाल्यान. संध्याकाळचे मी काय म्हणता सगळा जमा कर या. हा मला फोन कर. त्याल कर रे कुठेची ना त्यात भुजू आपण तलून खाऊ द्या नल्या. बोला बोला. <laughs> माऊली, पालखीला जेवता तर जेवता तुम्ही, लग्न तरी सोरा असू दे ना. आवरा कुठे जायचा? इथे बघ, त्यांच्या टाटाम भजे बी नाही. इथे बघ, भजे ना तुम्ही तीन तीन भजे घेतल्यान. हा पापड तू खाऊ मोकळा झाला असतील. ते बघ तुझी माणसं तिकडे बघ, पालखीची माणसं ते जे तुला त्रास देतात ते ते बघ, ते बघ, पलालं पलालं <laughs> बघ, आवाज दिलं दिलं पलालं. अजून बी तुझा दरारा येत असेल. हा काय शेठ आमचे बघा रणजित सर, बघा रणजित सर.
इथं सांग, इथं कमी देऊ बायकाला.
कोण आहे वहिनी
तुला बाबा.
ही? वहिनी, तुझ्या नवऱ्याने बघ का सांगले, बोलतो माझ्या बायकोला जाऊन सांग, बोलतो कमी जेव कमी जेव. <laughs>
जाडी नको खायला थोडीशी.
बस ना, अजून किती?
ही माझी पोरगी.
मा तिने आंधीच दर्शन घेतला माझा तिकडे. बरोबर ना दीदी? मा जेवा जेवा जेवा. हा हाय, अरे बाबा बाबा शामी कॉलन. काय काय बोल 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 बाबू, नाव काय तुझा? हा काय याचा पितू? ह्यो काय असं बोलला याचा पितू? जेवला पितू? अरे आता झालता ना जेवाला जेवून. हा आवरे पास चांगला काम तुझे जवळ. प्रवीण दा, काय या
माझं काय बाबा.
ती पुरी भाजी,
नुसता पापड ना भाजी ना पुरी.
ती पुरी भाजी
आज वाटत चांगली उरी मारतील वाटत वरातीला.
पेठ ये ना गावी.
येता वरातीला? इकडे बघ विशाल दाचा काम बघ कसा.
ना वरातीला बिंदा बिंदा जे वरातीला तू टेन्शन घेऊ नको. काय पाहिजे काय सर्व देणं काय बाबू.
नक्की ना वरातीला गे?
वरातीला ये सांग. हा वरातीला ये, नाचायचा खायचा प्यायचा सांग.
वरातीला येता हो. हा सगळी सोय आहे.
या मजा करायची सागर पाहिजे सांग ना. बोल ना तू काय आहे?
हा रात्री ए रात्री लय नाचो होता.
नाही नाचला यो.
यो नाही
नाचला रात्री बोल ना बघ ना.
नाचला कर नाही फोटो आता अक्का उद्या टीव्हीला दिसशील तू डायरेक्ट एबीपी न्यूज सॅमी कालन.
तुझ्या फोटो करायचा
<laughs>
अरे या ना.
तर गाईस भरपूर दिवसानंतर आपण आलो आज टॅनेटिक सलून मध्ये आणि अमोलची भेट घेतो. बघा आमचा अमोल भाऊनी आली एक नवीन पोरगा, एकदम मजा येत रे.
काय बोलतो भाई, कसं आहे?
इसरलं रे लगीन झाल्यापासून बायको घरा नेली, बायको घरा नेली तर त्याला असं वाटतं
मी नाही मी मी नाही विसरलो, मी नाही विसरलो.
माझ्यावर काय ब्लेम करता सगळे?
का परी झाली माझी. हा
माझ्यावर काय ब्लेम करता सगळे लोक?
अरे यो पोरांचा सलून, इथं पोरींचं काय काम?
युनिसेक्स आहे, युनिसेक्स सलोन,
हा अरे तुझा तिकडेच नाही, तू तिकडे जा. हा
युनिसेक्स सलोन आहे, असं काही नाहीये.
अरे ए यायचीच खुर्ची फिरवायची. हा आता इकडे बघून बोल.
हा मला
ए कोंबडे आयला इथे मना वर्षाला आवर बाराच लागत नाही, एक दिवसान आवर बाराच वापरती.
नाही.
हा कर. ए कोंबडे काय प्रोफेशनल?
हा ते मेकअप आहे, प्रोफेशनल प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट
अरे तोंडावर पाणी मारू ग बघू प्रोफेशनल आहे का? दे रे ते या दे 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 कुठे ना ते?
बघ, मारून बघ, वॉटरप्रूफ बघ.
वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ मेकअप आहे, नाही निघणार.
हा नाही निघणार.
हा
बघू रे स्प्रे दे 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 स्प्रे दे. कुठे आला स्प्रे? दे ना स्प्रे दे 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 इकडे दे.
अरे आम्ही तिकडेच चाललो, नवरदेवाकडेच चाललोय मेकअपला.
नाही स्प्रे आहे इथे तोंडावर मारून बघता निघते का?
नको ना, मला जायचंय सध्या, सेट तर होऊ दे ना मेकअप.
कशाला सेंट बिन नाही.
हा ठीक आहे, मारा तरी नाही होणार.
मी काय बोलता अ तुझ्या लग्नाच्या दिवशी नाणं टाकलेलं का ना तुझ्या अंगावर?
हा मला काय कळालंच नाही तुम्ही काय बोलता.
ही का बोलली माहित आहे का? हिला बोललो जे बरं मटकं असतं मटकं त्याच्यात तुझा अंगोल धवला का नाही? नाही बोलत नाही. यानी बाईने हळदीच्याच दिवशी घरा आणून ठेवलेली, याला आवरी गाडी झाली लग्नाची. अरे रोज एकत्र फिरत असताना रोज एकत्र अरे हळदी नसत
अरे घरी नव्हती आणली भाई, हळदीत आणलेली. हळद दुसरीकडे होती, वरती होती, घर खाली आहे.
हो कोट्या
हा, घरी नव्हती आणली.
मग
मग मी काय सांगता, तुझा नाण्या नांग नाही धवला म्हणून तू अशी आहेस.
नाही.
माहित आहे का आमच्याकडे नाण्या नांग धवला ना.
अरे नाद्या म्हणजे ते मटके असतात ना, ते आंघोळ घालतात, चार तांदूळ पकडून ते वाला.
हा हा ते केलं होतं,
मग तुला मी काय बोलता मगातपासून हंडा बोलता, हंडा ना कालची.
मला कळालंच नाही काय, मला कळालंच नाही ना पण.
हा अरे जा खोटे कालाला नाही बाबा. बाबा ही लिस्ट पहिले लाव, येन तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. या जर नाही लावला ना तर तुम्ही ना आता क बोलू चांगला शब्द तर जाऊ दे.
जाऊ दे, विदाऊट लिपस्टिक इनकम्प्लीट आहे.
हा हा अरे तुम्ही लिस्टिप शिवर तुम्हाला सोबत नाही समजला? जेव्हा लिस्ट
मग तुम्ही लोक बियर्ड करता तेव्हा सारखं सारखं येऊन,
बाई ब्लेड म्हणजे दाढी आम्हाला शोभा बघ वाटते का ना आमच्या दारीमध्ये आम्ही कानाची लिस्टिप तो कोलगेट कोलगेट घसा घसा तेव्हा इकडे एक्स्ट्रा लागली, जास्त लागली.
हा मग आमचं पण सेम आहे, लिपस्टिक वर शोभा आहे.
हा तिथं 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 हा हा अजून घुस आरशान, घुस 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 आरशान. कानाला अशा बायका करता रे तुम्ही? हा लव्ह मॅरेज करता तर करता यावर सोडलं. हा
जाऊ दे, आम्ही सुखी आहे, बस झाला.
सुखी आहे चेहऱ्यावरून वाटतं मला दुखी आहे. इकडे बघ बघ, इथं किती दुखी आहे बघ.
मी तर हॅप्पी हो बघ.
अरे आता नवीन आता नवीन नवीन लगीन झालं यांचा.
लाईट लावतो तुझे व्हिडिओ लावून देतो.
यानं मी आलतो दोन तीन वेळा बघायला. भाई याच गाल इकडची तिकडची, हिच गाल बघशील तर ही सुकली झाली ते. चांगलं तुम्ही कुठं तरी जिम मध्ये जाऊन डबं खाल्या ना दोघाही बाकी.
डबा बिबा नाही, दररोज चीज बटर खाते ती.
हा चीज बटर खात, पावडर कुठली खाल्ली त्या सांगा ती.
नाही खरंच नाही, फ्रीज मध्ये येऊन बघा चीज बटर.
हे पण तू याच्यापेक्षा पाच वर्ष मोठी आहेस ना?
ए, काय पण.
खरा सांग.
आम्ही आम्ही एका स्कूल मध्ये एका वर्गात आहेत, काय पण.
एक एका वर्गातले नाही पण खरं खरं सांग, मोठे ना रे तुझ्यापेक्षा.
नाही रे भाई, पाच महिन्यांनी छोटी आहे.
अरे ती दिवशी मी अरे त्या दिवशी तुम्हाला फार्म हाऊसला बघला, हिने तुला करीव घेतलेला. खरा बोल खरा बोल.
नाही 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 करत नाही.
हा हे खरंच ना, तुम्ही याला करीव घेतलेला ना त्या दिवशी फार्म हाऊसला पाण्यामध्ये.
खरंच नाही. कधी?
आणि तो काय तू अशी गाणी बोलत होतीस, बाई तुझा नवरा बारकुला ग, बाई तुझा नवरा बारकुला, इपिन सिपिन दूध पाजिल.
थांब, तुझे एक फॅन आले आपल्याकडे, तिला बोलत थांब.
कुठं पंखा?
ए दिव्या इकडे.
अरे भाई जसा मी आलो ना तिथून गाडींच्या उतारल्या उतारल्या, अरे यांच्या मनामध्ये काही डेंजरस लाडू फुटत होते.
ही तुझी अजून एक ही तुझी अजून एक फॅन आहे, कोकणातून आली.
अरे बाबा आवरे मोठी फॅन तू कुठून आले?
मग कोकण, सिंधुदुर्ग.
मग तुमची ती कोकणांची भाषा बोल ना, ती लय भारी, मना लय पटत ती भाषा.
पण मला तुमची भाषा पटते.
मला ती कोकणांची भाषा जाम पटते. एक ती रील्स वरती पोरगे काय भारी भाषा बोलत, मग मी प्रत्येक व्हिडिओला तिचे लाईक करतो. ती भाषाच लय भारी बोलत,
बघितला काहीच तुम्ही बघितला
लय भारी. बोल बोल एकदा भाषा बोल ती कोकणांची भाषा बोल ना एकदा.
वाईच वाईच येता, वाईच वाईच येता.
हा हा
म्हणजे?
थोडी थोडी येते.
थोडं थोडं येत. बोल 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 काही बी बोल.
काय बोलू? तुम्ही बोला ना माझ्याशी, मग मी बोलते.
आता मना कशी कोकणांची भाषा बोलता येईल?
तुम्ही तुमच्या भाषेत बोला, मी उत्तर कोकणाच्या भाषेत देते.
हा यो अमोल येरा है
नाही, असं नाही, आमचे सर आहेत ते.
सर आहेत. हो माय गॉड, सर आहेत त्यांचे. ही तुमची टीचर आहे का?
Yes yes.
teacher ही टीचर आहे.
मला जायचंय, पाणी नका मारू.
कुठे चालले तू?
ऑर्डरला मेकअपच्या.
मेकअपच्या ऑर्डरला चालले म्हणजे तू डमी बनून चालले का मग?
मी डबी वाटते.
मग डमी नाही मेकअप. आता तू सांग मला, इथं कोण कुठली मेकअप आर्टिस्ट आवरी मेकअप करून जातं सांग?
मी I am Komal.
Chavan.
नाही चव्हाण नाही, कोमल राऊत. कोमल राऊत.
कोमल राऊत आहे का?
Yes.
Sorry sorry, Komal Raut. Komal Chavan आमच्या इकडे मैत्रीण आहे आणि सोनाली तिथे पण राहते.
ओके.
दोघी जणी बहिणी आहेत. त्यांचा डान्स क्लास आहे, मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे. जाम पैसे कमवताना दोघी मिळून. तसे तुम्ही दोघांनी लुटायला घेतले आली. हिनी इकडे मेकअप, यानी मेकअप.
नाही रे भाई, आम्ही तेवढं नाही कमवत.
इथे एक खुर्ची, दोन खुर्ची, तीन खुर्ची, चार खुर्ची.
अरे एवढे खुर्ची आहेत, एक पण कारागीर नाही.
आज सुट्टी बाई, सोमवार. सॅमी कालनला येणार बनवतो तू. अरे काय बोलणार तुला. हा यो यो आता काय मी?
कोण येडं बनवेल? तुम्ही सगळ्यांना येडं बनवता
अरे मी येडा बनून तुला पेढा खावता.
माहितीये मला. मम्मी
तर चला गाईज, मजा मस्ती केली आता.
मला नाही केला तरी पण मेकअप.
अरे तू आहे ना मजा मस्ती करायला ना चुकीच्या टायमाला आलाय. त्या पोरीच्या सुट्टी आहे, ती नवीन आली आहे.
कोण आले?
अरे हा, सिरियसली.
खतरनाक, त्या लाल कोंबडीपेक्षा पण डेंजर.
हिरवी हिरवी कोंबडी आहे ती, हिरवी कोंबडी.
म्हणजे तुझा ब्लॉग असा होईल ना, तुझा ब्लॉग तू सलून मधून जाणार आहे, शप्पथ सांगतो.
हा राधे राधे.
अरे तिच्यापेक्षा डेंजर
नाही नाही,
हावरी कॉमेडी करत,
खतरनाक आहे.
हा हिरवी कोंबडी आहे ती.
हिरवी कोंबडी. ए चला मग गाईज, हा ब्लॉग आपण आहे ना ये एंड करू घरी जाता जाताना. आता मग एक काम करतो मी, दारी बिरी चांगले मी काय केलं माहिती का, चार सलून मध्ये गेलो, चारीचे चारी सलून फुल. भाई मग काय गेला माहिती का, मेडिकल मध्ये गेलो, पंच्याहत्तर वाला जिलेट घेतला ना, मी दारी केली, इथे ठेवली नाही इथं मी ठेवले.
कधी काल कधी काल
मा अरे सगळं सलून. आणि अलिबागच्या आलो, ते बोरिंगच्या पाण्यामध्ये कसं जमत नाही ना, ते केस बघता तर ही डोगरासारखी करा तोंड काला बिला झलता. बाबा बाबा टीचरला असिस्टंट शिकवायला लागला तर विशेष खाल्लास.
पाणी टाकलं ती सांगते चेहऱ्यावरती पुसा.
फुसा अशी बोलली, अरे पाणी फुसाचा नाही वाटला पाहिजे, मेहनत केली मी, घाम निघले बघ टेंडा चोंडावर, समजलं का?
हा
हा हा वॉटरप्रूफ मार्केटिंग.
हा, म्हणजे वॉटरप्रूफ मार्केटिंग करायची ते.
नाही निघाला.
बघा मी एवढा पाणी मारून सुद्धा, एवढा घाम निघून सुद्धा माझी मेकअप निघत नाही. आता काही काहींची मेकअप तुला माहित आहे का, मेकअप केल्यावर इथं काला काय दिसतंय, इथं फुटतंय काय, इकडं ताऱ्या पडत.
येस, माझा दिसतोय का?
हा तुझ्या थोड्या दिवसांनी दिसेल तर मी इथं कपालावर थोड्या टायमान.
माझा दिसतोय का? काहीच नाही दिसणार, काहीच दिसणार नाही.
बघ तू, बघ तू, तू बघ तू.
बघा तुम्ही, तुम्ही दिवसभर थांबा आणि मला दिवसभर थांबा, चॅलेंज काय.
हा चॅलेंज चालेल चल.
हा
नाही निघली तर तुम्ही दोन तंदुरी आणायच्या,
हा चालेल, दोन काय चार दे.
निघली तर तुम्ही दोन तंदुरी आणायच्या, नाही निघली तर मी आणीन.
हा चालेल, हा चालेल, हा चालेल.
बघा ग, नाही निघली तर, नाही निघली तर तुम्ही आणायच्या. चांगली रे तंदुरी चांगलं तर हा चालेल. चांगली रे, तुम्ही बायकोला ट्रेनिंग करून ठेवलेस.
तंदुरी आणलेली आहे का भाई?
हो कवा
कवा आता कवा आणू का आता परत?
तर आपण तर तवा ना, आता नको पोट भरून जेवून आल्या.
आज सोमवार आहे भाई. चल जाऊ, सागर चाललो मेकअप करायला.
चला
जा मग जा, मी पण आलो तिथूनच आता लग्नातून. चल मग जाऊ का?
चल दाढीचा करून आता आलोय.
बाय.
बाय. हॅलो गाईज, गाईज तर आज आलेलो भरपूर दिवसानंतर डोंबिवलीचा मोठे गावातला ब्रिज, आणि तो ब्रिज जातो भिवंडीला. एले म्हणजे अंजूर फाटा भरपूर ठिकाणी आहे, भरपूर गावं आहेत तिकडे हा ब्रिज जातो. तर त्या ब्रिजवरती मी आलेलो आज. मस्तपैकी भारी भारी रील्स बनवले, एवढ्या भारी रील्स बनवल्यात ना, भरपूर साऱ्या रील्स बनवल्यात. हा बघा इथून जातो भिवंडीला, या डोंबिवलीवरून येणाऱ्या गाड्या आहेत इकडून भिवंडीला जातात. आणि हा खाडी, तिथून ती ट्रेन जाते विरार वसई. आणि इथे त्यांना बिल्डिंगीचं काम भारीच चालू आहे. आणि जाम भारी रील्स बनवल्या, चारच चार का तीनच बनवल्या, पण ला जबाब. नक्की रील्स बघा, रील्सला प्रेम द्या, सपोर्ट करा आणि खरंच खूप सारा प्रेम द्या आपल्या येणाऱ्या ब्लॉगला सुद्धा.
आपली त्या दिवशी जी इंटरव्ह्यू आलेली आहे, तुम्ही जर बघितली नसेल जा आणि बघा, खूप भारी आहे. आणि जे पण आहे लाईफमध्ये ज्या खऱ्या गोष्टी झालेल्या आहेत ते सर्व सांगितलेल्या आहेत. तर चला बसू आपण आपल्या लाल परीमध्ये. म्हणे काही येतं व्हिडिओ घे,
व्हिडिओ फोटो.
व्हिडिओ फोटो घेतो म्हण्याचे. चला आम्ही आता चाललो घरी. त्याच्या अगोदर काहीतरी थंडा थंडा मस्त पिऊन घेऊ आता. तर चला गाईच, आता मी चाललो घरी. घरी चाललो म्हणजे आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊनच चाललोय. बघा आईस्क्रीम खाल्ल्या इथं आणि घरात चाललो, कारण की ना मॉलमध्ये मॉलमध्ये येताना बोललो पण नाही तर चला मॉलमध्ये चालल्या म्हणून, कारण ट्रॅफिक त्रास होती आणि नशीब बाईक आणले आम्ही. तर चला आता ब्लॉग एंड करतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोळी.